नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उमरेड या ठिकाणी 771 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल, जात लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 5123 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6940 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 277 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा माडेल या ठिकाणी 1000 क्विंटल अवकाली, कमीत कमी दर आहे 6450 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी 150 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, जाते मध्यम स्टेपल.